शक्तीपीठ महामार्ग कृती समितीच्या वतीने शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी तिरंगा आमच्या वावरात, शक्तीपीठ नको शिवारात हे अभिनव आंदोलन करून शेतकऱ्यांनी ज्या जमिनीतून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्या शिवारात तिरंगा झेंडा उभारून शक्तीपीठ महामार्ग रद्द करा अशी मागणी करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी साजण, हातकणंगले व निमशिरोळ येथील शिवारात स्वातंत्र्यदिनी आंदोलन केले. यावेळी बोलताना राजू शेट्टी म्हणाले की,
देशाच्या अन्नधान्याच्या गरजा भागवणारे आम्ही शेतकरी. एका बाजूला देशातली पिकाखालची शेती कमी होत असताना आहे त्या उपलब्ध शेतीमध्ये देशाच्या अन्नधान्याच्या गरजा आम्ही शेतकरी काबाड कष्ट करून भागवत असतो. स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी 40 कोटी जनता होती, आता 140 कोटी झाली. तरी सगळ्यांना खाऊन पुरून उरेल एवढं अन्नधान्य आम्ही पिकवलं. आणि असं असताना विकासाच्या नावाखाली राजकारण्यांना पैसा खाता यावा म्हणून आमच्या शेतीवर वरवंटा फिरून या शक्तीपीठ महामार्गापैकी 27,000 एकर जमीन जाणार आहे. त्यातली जवळपास 22,000 एकर ही पिकाऊ आणि बागायत जमीन आहे. आणि या एवढ्या साऱ्या जमिनीवर वरवंटा फिरवून जे विकासाच्या नावाखाली आमची थडगी बांधण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्या विरोधातला हा लढा आहे. खऱ्या अर्थानं ही दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या तिरंगाच्या साक्षीनं आम्ही निर्धार करतो की आमच्या शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत आम्ही आमची जमीन या चोरांना देणार नाही. हाच आमचा आजचा निर्धार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.